लोकसभा निवडणूक ही mahavikasaghadi आणि mahayuti मुळे गाजली जरी असली तरी लोकसभा ही baramati मतदारसंघामुळे अधिक जास्त रंगली, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच पवार कुटुंब आमने सामने आलं. काका विरुद्ध पुतण्या असा सामना रंगला खरा, पण त्यात पुतण्याच्या पदरात अपयश आलं. शरद पवारांनी स्थापन केलेल्या rashtravadi त अजित पवारांनी खंबीरपणे साथ दिली, पण काकांची साथ सोडून ajit pawar हे सत्तेत सामील झाले आणि पवार विरुद्ध पवार असा खेळ राज्याच्या राजकारणात सुरू झाला. अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत baramati सारख्या मतदारसंघात पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय अजित पवारांनी घेतला. मात्र त्यांच्या विरोधात शरद पवारांची लेक supriya sule उभी असल्याने बारामतीकरांची साथ ही शरद पवारांना मिळाल्याचं दिसलं. पण आता पुन्हा एकदा बारामतीकरांनी चक्क दादाच बदलण्याची मागणी केली आहे. शरद पवारांनी baramati किल्ल्यावर राज्य मिळवल्यानंतर आता vidhansabha आणि परिषदेची जय्यत तयारी सुरू झाली. अजित पवारांनी साथ सोडल्यानंतर पवार कुटुंबात फूट पडली. rohit pawar आणि युगेंद्र पवारांनी शरद पवारांची साथ देणं ठरवलं आणि त्यांच्या मागे खंबीरपणे ते उभे राहिले. सध्या rashtravadi शरदचंद्र पवार गटाकडून दुष्काळी भागाचा पाहणी दौरा सुरू आहे. अशातच अकरा जून रोजी Yugendra pawar यांनी जनता दरबार ठेवला होता. त्यावेळी पाहणी दरम्यान शरद पवारांनी युगेंद्र पवारांच्या जनता दरबाराला भेट दिली. त्यात युगेंद्र पवारांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांची भेट घेत त्यांना पत्राद्वारे मागणी घातली, आम्हाला baramati चा दादा बदलायचा आहे, युगेंद्र पवारांना विधानसभेसाठी baramati तून उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यावेळी त्यांनी केली. पण हे Yugendra pawar आहेत तरी कोण, याकडे आपण थोडं नजर फिरवूयात. Yugendra pawar हे अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांचा मुलगा आहे. फुटाफुटीच्या राजकारणात त्यांनी शरद पवारांची साथ देण्याचं ठरवलं. लोकसभेत शरद पवारांसोबत त्यांनी सक्रियपणे काम केलं. supriya sule यांच्या प्रचारात Yugendra pawar सक्रिय होते, त्यामुळे baramati च्या यशात युगेंद्र पवारांचा देखील मोठा वाटा आहे. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असल्याने सर्व पक्षीयांकडून जय्यत तयारी सुरूच आहे. याच पार्श्वभूमीवर Yugendra pawar हे सध्या चर्चेचा विषय बनलेत. लोकसभेत supriya sule यांनी सुनेत्रा पवारांचा पराभव केला आणि लोकसभेप्रमाणेच विधानसभेत तसंच चित्र दिसण्याची शक्यता आहे. लोकसभेत नणंद विरुद्ध भावजय अशी लढत होती, पण आता Yugendra pawar मैदानात उतरल्याने काका विरुद्ध पुतण्या अशी लढाई पाहायला मिळू शकते. त्यामुळे baramati त दादा विरुद्ध दादा अशी लढत होण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करायला विसरू नका.